माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे वाटणीचा दावा आणि वडिलांची संमती. तर अशाच मार्चमधल्या भर उन्हामध्ये दुपारच्या वेळेस एका वकिलांच्या कार्यालयात एक पक्षकार येतो. त्यासोबत तो जुने सातबारा आणि फेरफार घेऊन येतो. मग वकील साहेब त्यांना विचारतात, बाबा रे काय काम काढलं? तर तो त्याची स्टोरी सांगायला सुरुवात करतो. तो म्हणतो, वकील साहेब माझे वडील वाटणी करण्यासाठी संमती देत नाहीत. ते म्हणतायत मी गेल्यानंतर तुम्हाला काही करायचं आहे ते करा, आता सध्या तरी मी असेपर्यंत वाटणी होऊ देणार नाही. वडील त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, परंतु आता परिस्थिती अशी आहे की बेरोजगारी किंवा उत्पन्न कमी ह्यामुळे मला सर्व कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पन्न कमी पडत आहे आणि त्यात नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर भाग भांडवल लागणार आणि कर्ज काढायचं म्हणलं तर काहीतरी तारण ठेवावं लागणार. मग त्यासाठी मला वाटप करून माझा माझा मालमत्तेचा हिस्सा मिळाल्यास मी त्यामध्ये हवं ते उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो. परंतु वडील हे मोठ्या भावासोबत राहतात आणि मोठा भाऊ स्वतःही इन्कम घेतोच, पण त्यासोबत वडिलांच्या मिळकतीतला जमिनीतला शेअरही घेतो. कारण तो म्हणतो वडील माझ्यासोबत राहतात, त्यामुळे वडिलांचा येणारा हिस्साही मीच घेणार. त्यामुळे माझी दोन्ही बाजूने कुचंबणा होत आहे आणि उत्पन्नाचं स्तोत्र इतर असं नसल्यामुळे आर्थिकदृष्ट्याही खूपच हालाखीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. वाटपाचा दावा मग मी करू शकतो काय? तर ह्या पक्षकाराच्या ह्याच प्रश्नावरून आपला कायदेशीर प्रश्न आणि त्याचं उत्तर सुरू होतं. तर जरी एखाद्या सहहिस्सेदाराचे वडील हे दुसऱ्या भावासोबत राहत असले आणि वडिलांची संमती नसेल, इच्छा नसेल, तरी सहहिस्सेदार त्याच्या मालमत्तेतील वेगळा हक्क व ताबा मागून वडिलोपार्जित जमिनीत एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेबाबत वाटपाचा दावा दाखल करू शकतो आणि त्याचा स्वतंत्र हिस्सा तो मागू शकतो. आता मी तुम्हाला म्हणले की तो जुने सातबारा आणि फेरफार घेऊन आला, तर सातबारावरून जरी मालकी हक्क सिद्ध होत नसले तरी ही प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे की वडिलांची स्वतंत्र मिळकत आहे हे सिद्ध करण्यासाठी जुने सातबारा आणि फेरफार हे मेहरबान कोर्टासमोर पुराव्याच्या कामी दाखल करणे गरजेचे ठरणार आहे. कारण वडिलोपार्जित जर का जमीन असेल तर त्याच्या अगदी पूर्वहक्कदारापासून नावं त्या सातबारावर फेरफारावर असणार आहे. त्यामुळेच त्या जुन्या डॉक्युमेंट्सवरून त्याच्या आजोबांकडे, त्याच्या पंजोबांकडून कशी ती जमीन, कशी ती प्रॉपर्टी ट्रान्सफर होत होत त्याच्या वडिलांकडे, आली हे त्याबाबत पुराव्याच्या कामी त्याला त्या दिवाणी स्वरूपाच्या वाटपाच्या दाव्यात त्याचा उपयोग होणार आहे. आता वाटपाचा दावा करू शकतो, पण त्यासाठी सायटेशन तर हवं, केसलॉ तर हवं.
तर यासाठी सायटेशन आहे नारायण रामचंद्र काटकर विरुद्ध अर्जुन भीमराव गोरे, एकोणीसशे पंच्याऐंशी, बॉम्बे एल आर सहाशे ऐंशी.
स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता आणि वैयक्तिक सल्ल्यासाठी जर मला प्रत्यक्ष आपणास भेटायचे असेल तरी व्हॉट्सअपवर अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष कायदेशीर माहितीसाठी भेटू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.